हतनूर धरणाचे आठ दरवाजे एक मीटरने उघडले. मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू. भुसावळ तालुक्यातील हतनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात गेल्या तीन दिवसांपासून जोरदार पाऊस झाला आहे. त्यामुळे हतनूर धरणाच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. सोमवारी नऊ जुलै रोजी सकाळी अकरा वाजता धरणाच्या पाण्याची पातळी दोनशे दहा मीटरवर पोहोचली होती. या कारणाने वरिष्ठांच्या आदेशानुसार हतनूर धरणाचे दहा दरवाजे दीड मीटर उघडण्यात आले होते. त्यामुळे धरणातून वीस हजार एकशे पाच क्युसेक्स पाण्याचा विसर्ग केला जात होता, परंतु दुपारी दोन वाजता आवक कमी झाल्याने आठ दरवाजे खुले ठेवण्यात आले आहेत. जिल्हा प्रशासन व पाटबंधारे विभागातर्फे तापीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नागरिकांनी गुरढुरे नदी काठावर येऊ नये अशीही सूचना देण्यात आली आहे. आवाज जनतेचा न्यूज करीना कलीम पायलट, हतनूर.
मला पण या धरणाची परिस्थिती काय? हतनूर धरणाची सर्वात मोठं धरण आहे जळगाव जिल्ह्यातील, आपण काय सांगाल?
हतनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मागील चोवीस तासात साधारण दोनशे पंचावन्न पॉईंट सहा मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. त्यामुळे हतनूर धरण परिसरात पाण्याची आवक वाढली होती. त्यामुळे आपण आज सकाळी आठ वाजता हतनूर धरणाचे चौदा दरवाजे दीड मीटरने उघडून चाळीस हजार क्युसेकचा विसर्ग तापी नदी पात्रात केला होता. परंतु आता सकाळपासून पाऊन पाऊस कमी बंद झाल्यामुळे पाण्याची आवक कमी झालेली आहे. त्यामुळे आज दुपारी दोन वाजता आपण सहा दरवाजे बंद करून सद्यस्थितीत हतनूर धरणाचे आठ दरवाजे दीड मीटरने ओपन असून चोवीस हजार एकशे एक्क्याण्णव क्युसेक्स विसर्ग तापी नदी पात्रात सोडण्यात आलेला आहे. त्यामुळे जर पाण्याची आवक अशीच कमी होत असली तर पुन्हा हतनूर धरणाचे दरवाजे बंद करण्यात येतील टप्प्याटप्प्याने.